कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. थोडा बिझी असल्यामुळे व्हिडिओ येत नाहीत, पण आता एक डेली व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज आपण चाललो आहोत देवगडला फिरायला. देवगडचे वेगवेगळे स्पॉट आपण बघणार आहोत आणि आपल्याबरोबर स्पेशल गेस्ट आहे, तिला तर आपण नंतर भेटणारच आहोत. कदाचित थंबनेलमधून तुम्हाला तर कळलंच असेल. सो नक्की पहिला तिला भेटूया, Malvan पिक करूया आणि मग देवगडला जाऊया. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता आपण बंटी कांबळीच्या घरी आलो आहोत आणि इथे फोटो सेशन चालू आहे. सर्वांची लाडकी Bindhast mulgi आणि सर्वांची लाडकी निधी पण आहे इथे. काय म्हणते निधी, कशी आहेस, कधी आलेलीस?
बरी आहे. सकाळी.
आणि आपल्या इन्स्टा हँडलचं नाव काय निधी?
कोकणी पोरग्या.
कोकणी पोरगी.
पोरग्या.
सो नक्की फॉलो करा कोकणी पोरगीला, निधीला.
बघ कसं मला.
आणि येस येस नक्कीच नक्कीच, आमची पुढची पिढी आहे.
फ्युचर आपल्या Konkan चा, पुढची पिढी.
<laughs> चला, गौरीचे पप्पा, गौरीची मम्मी, मागे गौरी आणि बंटी कांबळी, अंकिता, आदिराज आणि आम्ही सगळेजण चाललो आहोत आता. इथून पहिला आपला तांबर्डे, मग कुणकेश्वर आणि मग आपण देवगडला जाणार आहोत. चलो. तर मित्रांनो, हे गजबा देवीचं मंदिर आहे. आता आपण आलो आहोत ते मिठबावमध्ये. या अगोदर आपण एक नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं एकदम सुंदर स्पॉट आहे. प्रगत लोके यांचं गाव मिठबाव आणि हे मिठबाव तांबर्डेकचा हा समुद्र किनारा, अर्ध्यापर्यंत तांबर्डेक आणि पुढे मग मिठबाव असा हा संपूर्ण समुद्र किनारा आहे. नक्की Konkan आत आल्यानंतर या अशा बीचेसला भेट द्या. जर बघाल तर बघा, तुम्हाला इथे कुठेहीच गर्दी दिसणार नाही. आणि मंदिराला मंदिरात आल्यानंतर देवीचं दर्शन घ्या. सुंदर स्पॉट आहे हा गजबा देवी मंदिर.
भाई, मेरा चॅनल ही नहीं है भाई, Bindhast mulgi पप्पा.
कैसा आहे स्पॉट?
मस्त आहे, खूप आवडलं.
आवडला? फर्स्ट टाइम ना?
हा, इथे फर्स्ट टाइम.
अच्छा, कुणकेश्वरला जाऊन आलीस.
आता जिथे जाणार आहे तिथे
ओके, कसं वाटलं काका?
मस्त मस्त. आणि आनंद दिघे साहेबांनी ह्या मंदिराचं जीर्णोद्धार आणि उद्घाटन केलं, ते
आम्ही पहिल्यांदाच अशी
हो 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 नक्कीच नक्कीच.
वाचून फार आनंद झाला.
<laughs>
आनंद साहेबांचं इथपर्यंत नाव आलं.
हो,
तसंच आहे ते मंदिर.
गजबा देवीचं दर्शन घेऊन आता आपण कुणकेश्वर मंदिराकडे आलेलो आहोत. अगदी तसंच समुद्र किनाऱ्याला वसलेलं हे मंदिर आहे. चला हो, कुठे आलो माहिती आहे आपण? कुणकेश्वरच्या जत्रेला येतो बघ आपण, तिकडे आलो आहोत. आणि हे आहे शंकराचं मंदिर, कुणकेश्वर मंदिर. आता आपण वर दर्शनासाठी जाऊया. वरनं पण हा बीच खूप सुंदर दिसतो. तर असं हे श्री क्षेत्र कुणकेश्वर, समुद्राच्या किनारी वसलेलं हे महादेवाचं मंदिर. आणि इथे आल्यानंतर गौरीचा त्यांनी स्वागत केलं शाल श्रीफळ देऊन, त्याबद्दल संस्थानाचे आम्ही सतश आभारी आहोत. आणि खूप छान दर्शन झालं आहे आपलं. आणि इथे खूप मोठा उत्सव असतो, यात्रा असते, ती म्हणजे आपल्या महाशिवरात्रीला. सो नक्की या मंदिराला महाशिवरात्रीला येऊन भेट द्या. आणि इथे मोठी यात्रा भरते, दोन दिवसाची, ही दोन ते तीन दिवसाची यात्रा असते. नक्की तुम्ही महाशिवरात्रीला या कुणकेश्वराला भेट द्या.
नंतर
काय घेतलं?
सर्वांना
करवंद.
कोकणी मेवा, कोकणी रानमेवा करवंदा.
वा, अशी का उभी आहेस वाटतं?
फोटो काढायचा तिचा.
अच्छा, घेऊन चाललो आहोत ते देवगड झिपलाईनच्या दिशेने, म्हणजेच पवनचक्कीकडे.
आम्ही घेऊन येतो.
आणि बेस्ट व्ह्यू
डॅडू बघ ना पवन चक्की.
सिंधुदुर्गातला,
डॅडू हे बघ पवन चक्की.
सनसेट होत.
एवढा सुंदर व्ह्यू आहे हा, जबरदस्त.
तुझे काय पडली आहे का?
कसं वाटलं गौरी?
पवनचक्की
भारी ना,
सनलाईट पण काय पडली आहे.
कडक एकदम,
ऐसा लग रहा है भगवान आने वाले नीचे.
चित्र काढतात ना अशी.
अगदी अगदी.
अरे बघा, अशा पवनचक्क्या असतात. वाव, आणि त्याचा आवाज येतोय फॉर फॉर फॉर. इथे गाडी आपण पार्क केली आहे. आता पुढे आपण जाणार आहोत आणि आपले परममित्र आलेले आहेत ऋतिक धुरी. <laughs> आणि अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स, भेट नाही झाली आपली.
एक लाख बाई, एक लाख, एक लाख, दोन लाख.
दोन लाख. बघितलं अधिराज? बघ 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 केवढं मोठं आहे बघ.
गोला पण आले.
हा देणार मी बर्फचा गोला देणार तुला. तर आपल्याबरोबर वैष्णवी ताई आहे. फार अगोदर आपण व्हिडिओ बनवलेला आणि आता अजून काहीतरी नवीन आणलेलं आहे झीप लाईन बरोबर. तर तो काय प्रकार आहे?
ओके, सो झिपलाईनला तीन वर्ष कंप्लीट झाली आणि एक प्रॅक्टिस ठेवली आहे की एव्हरी टू इयर्स काहीतरी नवीन आणायचं.
अच्छा, बरं,
तर ह्या वर्षी थ्रिल असा होता की जेणेकरून ॲडव्हेंचर असावं, थ्रिल असावं, व्ह्यू असावा.
अच्छा,
ओके, या सगळ्या गोष्टी अगोदर कॉम्बिनेशन करायचं होतं. सो काय मग त्याच्यामध्ये पण अशी गोष्ट हवी होती की जी आजूबाजूला कुठेच नसेल अशी.
बरं
मग आत्ता बरेच बऱ्याच ठिकाणी बॅली जाईंट स्विंगचा खूप बोलबाला आहे आणि it is not a giant जसा बॅलीचा स्विंग आहे, पण आपण जसा बॅलीचा जाईंट स्विंग आहे तसाच with a same security, with a all formality जे आपण करतो ते सगळं आपण एक तसाच स्विंग घेऊन आलो आहे आणि तो सुद्धा एकदम sea view sea view swing आहे, सनसेट व्ह्यू स्विंग आहे आणि it is kind of like a package.
बरं, Okay, sea view swing आहे, जबरदस्त,
कोकणातला, महाराष्ट्रातला, मला वाटतं महाराष्ट्रातलाच असेल तो पहिला असा सी शोर मोठा स्विंग.
नक्कीच नक्कीच, जबरदस्त.
कसा होता एक्सपिरियन्स? जबरदस्त, <laughs> भारी. कसं वाटतंय? थम्सअप दे, थम्सअप भाऊ, थम्सअप कर. डरने का नहीं, डर के आगे जीत है. तर अधिराज आणि बंटी क्यू मध्ये आहेत इकडे. तुम्ही इथे आला तर इथे तुम्हाला बरेचसे स्टॉल्स आहेत खाण्यासाठी आणि इथे गार्डन आहे. गार्डन बघूया आपण. Adhiraj, Thums Up. Adhiraj, bye bye, best luck. Hold कर. ये. तर आम्ही देवगड बीचवर आलेलो आहोत एक ऍक्टिव्हिटी करायला. पण ही ऍक्टिव्हिटीचा आजचा लास्ट डे आहे, उद्यापासून ही ऍक्टिव्हिटी बंद होणार आहे. पण बघूया ती काय ऍक्टिव्हिटी आहे. बरेच वर्षानंतर आपण हे सगळ्या गोष्टी एन्जॉय करतोय ना. रॉकेट कसं वाटलं?
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे, ये क्या हुआ?
ए डॅडू बिडू काय नाही, इकडे पाठी आहे, तुला घेऊन जाणार इकडे. अधिराज, ए अधिराजला घे ना कोणीतरी. तो बघ आता बाबा, बाबा बघ कुठे जाणार. ये हात मुझे दे दे ठाकूर, ये हात मुझे दे दे ठाकूर. वहिनी, हम्म माझ्या मुलाला ह्याच्यात पाठवतात का? आता तुम्हाला पण पाठव. काय दा?
यांचं वजन आहे म्हणून एवढे केले ना.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
काय केलं पाहिजे.
आता कसं वाटतंय?
बरं बरं वाटत.
हे हात मुझे दे दे ठाकूर.
भयानक ना?
नाही रे, मला नाही.
नाही काय वाटलं?
पण मला असं वाटलं की एक दोन तीन बोलतील आणि उघडतील.
चाप.
तर मित्रांनो, फायनली हे Adventure sports करून आम्ही घरी आलो. बेसिक आपला फोटे डेली ब्लॉग बनवण्याचा नाही आहे, त्यामुळे काही काही गोष्टी राहून जातात. तिथे आपले मित्र देखील भेटले, आकाश भेटला, ऋतिक भेटला, अजून काही मित्र भेटले, तर त्या काही गोष्टी दाखवता आल्या नाही, राहून गेल्या माझ्याकडनं. पण फार धमाल आली सगळ्यांबरोबर, फार चांगल्या गप्पा गोष्टी झाल्या. तुम्हाला जर हे Adventure sports करायचे असेल तर पाऊस येईपर्यंत हे Adventure sports चालू आहेत. देवगडमध्ये आणखीन काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत, जसं की देवगडमध्ये देवगड किल्ला आहे, लाईट हाऊस आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, वॅक्स म्युझियम देखील आहे, तर ते देखील तुम्ही एक्सप्लोअर करा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.